एकतेचा संदेश देणारे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मोत्सवानिमित्त साद अहमद सर युवा मंच आणि यूथ मुवमेंट ऑफ maharashtra हिंगोलीच्या वतीने नोबेल सेमी इंग्लिश स्कूल येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तीनशे रक्तदात्यांनी रक्तदान केले आणि ही रक्तदानाची परंपरा दहा वर्षापासून सुरू आहे.
जुलूसे मोहम्मदी सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लमचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सकाळपासूनच सर्व हिंगोली जिल्ह्यातील मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि शांततेचा संदेश देणारे पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा संदेश घेऊन सर्व शहरात शांतता री शांतमयरित्या चांगल्या प्रकारे भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये लहान मुले, वयस्कर माणसं, वडीलधारी मंडळी तसेच युवा मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच मुस्लिम समाजाचे धर्मगुरू उलमा इकराम देखील या रॅलीमध्ये उपस्थित होते आणि सर्व शहरातून शांती शांतीचा संदेश देऊन ही रॅली शांतमयरित्या पार पाडण्यात आलेली आहे. तसेच आज या ठिकाणी जे ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे, सात सर युवा मंच या संघटनेच्या वतीने मी सर्वप्रथम त्यांचा मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी अत्यंत चांगल्यारीत्या, उत्कृष्टरित्या या ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे. तो अत्यंत चांगला उपक्रम आहे. ब्लड हा ब्लड देणे, ब्लड दान करणे म्हणजे जीवनदान करण्यासारखाच आहे. जेव्हा ब्लड कोणाला मिळतो त्याला एक नवी नवीन संजीवनी किंवा नवीन लाईफ प्रदान होते. आणि आमच्या प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी जे संदेश आम्हाला दिलेला आहे, खैरुन नास म यनफउन नास, चांगला माणूस तो आहे जो दुसऱ्यांचा भला करतो. आणि तोच त्याच प्रकारे आज इथं साद अहमद सर व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जे ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे ते अत्यंत चांगला उपक्रम आहे आणि त्यांनी नेहमीच या प्रकारे हे ब्लड डोनेशन कॅम्पचे आयोजन करत राहावे एवढीच या प्रसंगी त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि सर्व युवकांना आणि जे काही ब्लड देण्यासाठी तयार आहेत, इच्छुक आहेत, त्यांना सर् सर्वांना विनंती करतो की आपण असाच रक्तदान करत राहा, कारण आपण रक्तदान कराल तर आपल्या सिव्हिलमध्ये ब्लड उपलब्ध होईल आणि ते ब्लड उपलब्ध झाल्यानंतर अनेकांना त्याची जे ज्यांना गरज पडते त्यांना मदत होईल. एवढीच या प्रसंगी मी माझी शुभेच्छा देतो आणि सात सरांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. इथं काम कर्या करणाऱ्या सर्व युवकांना व सर्व मंडळींना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. भविष्यात त्यांच्या हाते हातो अशीच चांगले कार्य घडो आणि हिंगोली शहरात व जिल्ह्यात या सर्व युवकांचं नाव रोशन हो एवढीच मनोकामना व्यक्त करतो. धन्यवाद.
पाँच सालों से नोबल सेमी इंग्लिश स्कूल में ब्लड कैंप रखा जा रहा है और पिछले कई सालों से यानी चार पाँच सालों से हम लोग यहाँ पर ब्लड डोनेट करते आ रहे हैं, क्योंकि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा कि अगर आपने किसी एक शख्स की जान बचाई तो गोया आपने सारी इंसानियत की जान बचाई. उसी उद्देश्य को लेकर यहाँ पर ब्लड डोनेशन कैंप रखा गया था, जिसमें हम लोगों ने ब्लड डोनेट किया है कि अगर हमारा ब्लड किसी एक इंसान के भी काम में आता है और अगर उसकी जान बचती है तो ये हमारे लिए बहुत बड़ी बात है, क्योंकि खून जो है वो किसी भी लेबोरेटरी के अंदर कहीं पर बनाया नहीं जा सकता. ये अगर किसी को ज़रूरत पड़ती है तो एक शख्स से दूसरे इंसान को ही दिया जा सकता है. इसलिए मैं गुजारिश करता हूँ कि जिस तरह से हम लोगों ने ब्लड डोनेट किया है, आप लोग भी तमाम इसी तरह से जब भी ज़रूरत पड़े ब्लड ज़रूर डोनेट किया करें.
आज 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 हमारे बुलेट दिया, हमें बुलेट दिया, कुछ भी है ना ना बहुत आओ यहाँ पे बुलेट देने के वास्ते गुजारिश करता हूँ आपसे. कुछ भी महसूस नहीं हो रहा है, बहुत अच्छा लगा बुलेट दे के. और
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. ये जो हमने जो बुलेट दिया, इसे कोई नुकसान नहीं ना ना अपने बॉडी को है, बल्कि जो ज़रूरतमंद है, जिसको बुलेट का नहीं होता तो उसको है ना. ये बुलेट पैसे से ख़रीदे जाता ना, इससे कोई नुकसान भी नहीं है, बल्कि ये अपने को अपने पास है बुलेट अपन दिए तो और इसको अल्लाह ताला और इससे डबल अपने बॉडी में बुलेट डाल देता. इससे कोई नुकसान नहीं ना ना कुछ है. तो जो ये जो बुलेट है, ये कोई कंपनी में नहीं बनता ना, किसी को बोले तो कोई नहीं देता. ये जो बुलेट है, अगर इसी से किसी को जान बचती तो वो सामने वाले को भी अपना शुक्रिया अदा करेंगे और इसका बहुत बड़ा सवाब है, क्योंकि अपने हुजूर ने भी कहा है, कोई मुश्किल में हो तो उसका साथ दो. और ये जो आज नबी का जो था, आज बारह रबी अव्वल, इसके इसमें हमारे साथ सर अखिल अहमद सर, इन्होंने रखा गया.
Raju Gawali, star Maharashtra news, Hingoli.